आपल्याला मराठी कशी शिकवत आहे. तुम्ही कधी पाहिले आहे का की काही ब्रँड्स फक्त एक उत्पादन विकण्यापलीकडे जाऊन लोकांशी एक नाते जोडण्याचा प्रयत्न करतात? मलाही असेच वाटले जेव्हा मी ही नवीन कॅडबरी डेअरी मिल्कची रॅपर पाहिली. ही फक्त एका चॉकलेट बारचे चित्र नाही, तर एक खूपच गोड गोष्ट शिकवत आहे, काही सोपी मराठी वाक्ये. हे रॅपर, ज्यावर "जरा जरा मराठी" असे लिहिले आहे, हे दाखवते की एक ब्रँड कसा प्रादेशिक भाषांच्या सामर्थ्याला ओळखतो. भारतासारख्या वैविध्यपूर्ण देशात, जिथे प्रत्येक काही किलोमीटरवर भाषा बदलते, हे एक छोटेसे पाऊल स्थानिक संस्कृतीबद्दल आदर दर्शवते. जांभळ्या रंगाची ही रॅपर, जी डेअरी मिल्कचे एक प्रतिष्ठित प्रतीक आहे, आता एक छोटी भाषा शिकवणारी क्लास म्हणून काम करत आहे. कोणत्याही व्यक्तीसाठी, मग तो पर्यटक असो, महाराष्ट्रात नवीन राहणारा असो किंवा फक्त जिज्ञासू व्यक्ती असो, काही उपयोगी वाक्ये शिकण्याचा हा एक मजेदार आणि सोपा मार्ग आहे. येथे तुमच्या चॉकलेटसोबत तुम्हाला मिळणारा मराठीचा छोटासा धडा दिला आहे. धन्यवाद, धन्यवाद, thank you. काय? काय? वॉट? माफ करा, माफ करा, सॉरी. केस आहात? कसे आहात? How are you? मदत हवी का? मदत हवी का? Need help? Jara जरा, लिटल. संध्याकाळ, संध्याकाळ, इव्हनिंग. टॅगलाईनचा "जरा जरा" भाग विशेषतः हुशार आहे. याचा अर्थ "थोडे थोडे" हे सूचित करते की तुम्ही प्रत्येक चॉकलेट बारसोबत थोडे थोडे मराठी शिकू शकता. हा ग्राहकांशी जोडला जाण्याचा आणि ब्रँडला अधिक वैयक्तिक आणि संबंधित वाटण्याचा एक सौम्य, गैर आक्रमक मार्ग आहे. कॅडबरीने आपल्या प्रेक्षकांशी जोडणी करण्यासाठी भाषेचा वापर करण्याची ही पहिलीच वेळ नाही. त्यांची अलीकडची unity बार मोहीम, ज्यात एकाच चॉकलेट बारवर वेगवेगळ्या भाषांचा वापर करण्यात आला होता, एक मोठे यश होते. हे "जरा जरा मराठी" अभियान त्याच दिशेने एक आणखी पाऊल वाटते, जे स्थानिक लोकांशी अधिक खोलवर संबंध जोडण्यासाठी एकाच प्रमुख प्रादेशिक भाषेवर लक्ष केंद्रित करते. ज्या जगात मार्केटिंग बहुतेकदा गोंगाट करणारी आणि सामान्य वाटू शकते, त्या जगात हे अभियान त्याच्या साधेपणा आणि विचारशीलतेसाठी वेगळे दिसते. हे एक आठवण करून देते की एक ब्रँड फक्त एका उत्पादनापेक्षा जास्त असू शकतो. तो संस्कृतीचा एक भाग असू शकतो, लोकांना शिकण्यास आणि जोडण्यास मदत करू शकतो, एका वेळी एका गोड शब्दासह. एका भाषेबद्दल आणि तिच्या लोकांबद्दल प्रशंसा दर्शवण्याचा हा एक खूपच गोड मार्ग आहे.